नमस्कार मंडळी, आपण पाहत आहात मराठवाडा सतर्क न्यूज. दिनदयाळ अंत्योदय योजना अंतर्गत अंबडमध्ये लोककल्याण मेळावा संपन्न. गोविंद खरात अंबड प्रतिनिधी. अंबड नगर परिषदेच्या वतीने पथविक्रेत्यांसाठी विशेष लोककल्याण मेळावा आयोजित करण्यात आला. हा मेळावा गोविंदराव जळगावकर नाट्यगृहात पार पडला. पीएम स्वानिधी योजनेअंतर्गत पहिल्या टप्प्यात 10,000, दुसऱ्या टप्प्यात 20,000 आणि तिसऱ्या टप्प्यात तब्बल 50,000 रुपयांपर्यंतचे खेळते भांडवली कर्ज दिले जात आहे. या मेळाव्यात अनेक पथविक्रेत्यांचे अर्ज भरून घेण्यात आले. स्वानिधी से समृद्धी योजना अंतर्गत एकूण 8 शासकीय योजना लाभार्थ्यांशी जोडण्यात आल्या. अंगीकार अभियान 2025 याची माहिती देऊन नागरिकांमध्ये जनजागृती करण्यात आली. स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियान अंतर्गत महिलांच्या आरोग्याविषयी मार्गदर्शनही करण्यात आलं. यावेळी मोफत आरोग्य तपासणी शिबिर घेण्यात आलं, ज्यात रक्तदाब, शुगर तपासणीसह विविध वैद्यकीय सेवा पुरविण्यात आल्या. या मेळाव्यास नगर परिषदेचे मुख्याधिकारी मनोज उकिर्डे, सहाय्यक प्रकल्प अधिकारी संजीव मैंद, उपजिल्हा रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉ. गोरख सुरमवार, तालुका आरोग्य अधिकारी डॉ. अनिल वाघमारे, आपला दवाखाना यांचे डॉ. लाहोटी यांच्यासह अनेक अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते.